जय शिवराय मित्रांनो, जसं की मनोजदादांनी सांगितलं होतं की मराठा हा एकोणतीस ऑगस्टला मुंबई जाम करणारच, त्या पद्धतीने आपण पाहू शकता मुंबईमध्ये प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला भेटते. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत ते म्हणजे आझाद मैदानावरील शेजारच्या रेल्वे स्थानकावरती. आपण जर पाहिलं तर मराठा बांधवांना झोपण्याची व्यवस्था तर नाहीच आहे, परंतु आझाद मैदानावरती जर पाहिलं पूर्णपणे पाणी साचलेलं आहे, पूर्णपणे चिखल झालेला आहे. तेथे अक्षरशः लोकांना बसण्याची व्यवस्था नाही आहे. प्रत्येक जण आपल्या दोन पायांवरती बसतो आहे आणि जर बसण्याचीच व्यवस्था नाही आहे तर झोपण्याची कशी व्यवस्था असेल? त्यामुळे आपल्या मराठा बांधवांनी रेल्वे स्थानकावरती प्रत्येकाने झोपण्याची व्यवस्था केलेली आहे. बघू शकता प्रत्येकजण मिळेल त्या ठिकाणी, मिळेल त्या जागेवरती झोपतो आहे. झोप तर येणार नाहीच आहे मराठी बांधवांना, परंतु फक्त आणि फक्त थोडासा आराम करायचा आहे, कारण तीन ते चार दिवसांपासून जो काही प्रत्येक मराठा बांधव हा संघर्ष करत आहे, मिळेल त्या गाडीतून, मिळेल त्या वाहनामध्ये, जशा अवस्थेत अक्षरशः बसायला सुद्धा जागा नसताना हा प्रत्येक बांधव हा घर सोडून मुंबईला दाखल झालेला आहे फक्त आणि फक्त आरक्षण मिळवण्यासाठी. आणि तो आरक्षण घेतल्याशिवाय मागे तर जाणारच नाहीये. प्रत्येक मराठा बांधवाला आपण जर विचारलं कितीही त्रास होतोय, भरपूर त्रास होतोय, इथे जेवणाची व्यवस्था नाहीये, इथे राहण्याची व्यवस्था नाहीये, झोपण्याची व्यवस्था नाही, कसलीही व्यवस्था नाहीये. काही बांधवांकडे अक्षरशः झोपण्यासाठी कपडे सुद्धा नाहीये. प्रत्येक जण मिळेल त्या जागेवर, मिळेल त्या ठिकाणी झोपतो आहे आणि सरकारचं मात्र याकडे कुठेही लक्ष नाहीये. आपल्या मराठा बांधवांकडे कुठल्याही प्रकारची सरकारी कुठल्याही प्रकारच्या सरकारकडून आपल्याला त्या ठिकाणी मदत मिळालेली नाहीये किंवा सरकारकडून या आंदोलनाकडे लक्ष दिलं जात नाहीये, परंतु तरीसुद्धा मराठा बांधव ठाम आहे, आरक्षण घेतल्याशिवाय घरी जाणार नाही, कितीही त्रास झाला तरी चालेल. आई कुठून आले?
लाडकलेकी मधूर आणि
पंढरपूर.
पंढरपूर.
आपल्या
हो,
कधी आल्या?
श्वासापर्यंत आपण साथ देण्यासाठी
आताच आले मगाशी पाच वाजता बराबर.
हो, प्रवास कसा झाला?
सर्व मराठा समाज अठरा पगड जातीमधून आपण
रेल्वेने छान झाला.
हो ना, पाऊस भरपूर आहे इकडे.
इकडं त्यांना साथ देण्यासाठी आलेले
आहे की भरपूर आहे पाऊस.
कशासाठी आल्या?
आहात, सर्वांचं स्वागत.
आम्हाला आरक्षण पाहिजे
सर्वप्रथम आपण आपल्या श्वासचं
आरक्षण कशासाठी पाहिजे?
आमच्या बाळांसाठी
आणि आपल्या बहुमूल्याच्या मोबाईलाचं
हो, कारण आरक्षणाची खूप गरज आहे आपल्याला.
गरज आहे आम्हाला.
वॉकिटाचं त्याचे संगोपन करायचं आहे.
हा, आणि सरकार आरक्षण देत नाही त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यानंतर असे काही
देणार की आता, देणारच.
देईल ना?
असामाजिक तत्व असतील
मागच्या
आमचं आहे, स्वतःच आहे.
की जेणेकरून
आपला हक्काच आहे.
आम्हाला काय कोणा ताटातलं घ्यायचं नाही.
हल्ला वगैरे करू शकतील, त्यांना पण आपण ती द्यायचं आहे.
हा, आणि मागे पण आपण एकदा मुंबईमध्ये हजर झालो
आणि
हो,
होतो आणि तेव्हा सरकारने आपल्याला गोड बोलून पर पुन्हा मागे पाठवलं होतं.
सर्वप्रथम सर्वांनी आणि
पुन्हा माघारी पाठवलं.
तशी वेळ तर येणार नाही ना?
राज्यघटनेमुळे त्याच्यानंतर
फसवणूक केली आहे, फसवणूक केली आहे.
फसवणूक केली होती, आता नाही ना होणार?
काटेकोरपणे पालन करून आपण ह्या
आता नाही, आता जाणार नाही.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही काय इशारा द्याल?
करायचं आहे. तरी सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
त्याने दिलंच पाहिजे आहे. आम्ही मत देऊन त्यांना निवडून आणलेलं आहे.
धर्मवीर छत्रपती
हा
आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे ओबीसींचं समर्थन करता, ओबीसींचं समर्थन करता, मग आपल्या मराठा समाजाला कुठेतरी कमी लेखताय का?
संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
हा का कमी लागते ती? आपल्या जीवावर निवडून येते ना, आपल्याला कमी लागते ती. हा
हो, आपण पण भरपूर मोठ्या प्रमाणावरती मतदान केलेलं आहे मराठा
जय जिजाऊ,
हो हो,
समाजाने आणि आज आपल्याला गरज पण आहे.
जय जिजाऊ.
आपल्यालाच आज वाटावर यायची बारी आली आहे.
आणि तुम्ही किती दिवस थांबणार आहात इथं?
हॅलो.
मी मी माझं लेकरू आहे तोपर्यंत मी थांबणार आहे.
जोपर्यंत जरांगे दादा इथं आहे तोपर्यंत, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत घरी जाणार नाही.
हो हो, माझं पोरगं इथं बसायचं आहे. नाही हटणार माघारी.
ठीक आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.